हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 16वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 16 हा अर्जुन बोलत आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी चतुश्लोकी भगवद्गीता सांगितली आहे 10.8 पासून 11पर्यंत आणि 12व्या श्लोकापासून अर्जुनाने बोलायला सुरू केलं आहे. आणि 16व्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, वक्तुम अर्हसि अशेषेण दिव्या हि आत्मविभूतयः याभिः विभूतिभिः लोकान इमां त्वं व्याप्य तिष्ठसि. <clears throat> भाषांतर, ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात, त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. तर शब्दशः अर्थ बघितले तर पहिली जी ओळ आहे श्लोकाची, वक्तुम अर्हसी अशेषेण, वक्तुम सांगण्यासाठी, अर्हसी भगवंता तुम्ही योग्य आहात. <clears throat> अशेषेण दिव्याही आत्मविभूतयः, तर तुमची अशी ही जी सविस्तर वर्णन करण्यासाठी, कसलं सविस्तर वर्णन, दिव्या म्हणजे दिव्य अशा अलौकिक असलेल्या आत्मविभूतयः, तुमची स्वतःची जी ऐश्वर्य आहेत त्यांचं वर्णन करण्यासाठी तुम्ही योग्य आहात. आणि दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात याभिः विभूतिभिः लोकान, तर तुम्ही याभिः ज्यांद्वारे या हे विभूतया आहेत, ही ऐश्वर्य आहेत, त्यांद्वारे लोकान सर्व ग्रहलोक आहेत ते इमाम त्वम तुम्ही व्याप्य व्यापून तिष्ठसी स्थित आहात. अशा प्रकारे अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की ज्या दिव्य ऐश्वर्यांद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा.
गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुनाने 15व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना सांगितले. 15व्याचं भाषांतर वाचूया. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवाधिदेव, हे जगतपते, खरोखरच तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. तर भगवंता तुम्हीच केवळ तुम्हाला जाणू शकता, कारण 14व्या श्लोकात अर्जुनाने आधीच सांगितलं आहे की तुमचं व्यक्तित्व आहे ते देवता किंवा दानव ही जाणू शकत नाही, तुम्हीच केवळ तुमच्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. आणि <clears throat> म्हणून आता या 16व्या श्लोकात अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, तुमच्या स्वरूपाला पूर्णपणे यथावत जसं आहे तसं जाणणं कठीण आहे आणि त्यामुळे मी तुमच्या विभूतींना म्हणजे शक्तींना, ऐश्वर्यांना जाणण्यासाठी जिज्ञासू आहे, उत्सुक आहे. जसं भगवंतांची ऐश्वर्य कशी आहेत म्हटलंय, विभूती कशा आहेत, दिव्या, पहिल्या ओळीतला शब्द आहे. अर्थात भगवंतांच्या विभूती उत्कृष्ट आहेत, असाधारण अशा विभूतींचं वर्णन सविस्तरपणे मला सांगा असं अर्जुन म्हणतो आहे. तर ज्या विभूतींद्वारे तुम्ही या जगताचं नियमन करत विराजमान असता, हे सर्व ग्रहलोक व्यापून राहिलेले आहात. अशा प्रकारे तुम्ही सगळे जे ग्रहलोक आहेत त्यांना व्यापलेलं आहे आणि तुमची दिव्य ऐश्वर्य आहेत त्यांविषयी मी ऐकू इच्छितो, तर मला कृपा करून सविस्तर वर्णन करून सांगा. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते या संपूर्ण जगताचं नियमन करतात, तर ते कशा प्रकारे हे सर्व कार्य करतात हे जाणून भगवंतांच्या ऐश्वर्याचा अनुभव आपल्याला होतो आणि मग आपण भगवान श्रीकृष्णांप्रती शरणागत होण्याचा हा जो भाव आहे आपला तो वाढीस लागतो. तर अशा प्रकारे गीताभूषण टीका आहे ती आपण जाणून घेतली आहे या श्लोकाबद्दल. आणि आता तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. या श्लोकावरून असे दिसून येते की भगवान श्रीकृष्णांसंबंधी आपल्या ज्ञानाने अर्जुन संतुष्ट झालेला आहे. तर साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून हे सगळं दिव्य ज्ञान अर्जुनाने आतापर्यंत घेतलेलं आहे आणि इतकं भगवंतांनी स्वतःबद्दल सांगितलं आहे की अर्जुन संतुष्ट झाला आहे.
पुढे म्हटलंय, कृष्ण कृपेने अर्जुनाकडे प्रत्यक्ष अनुभव, बुद्धी, ज्ञान या साधनांद्वारे इतर मनुष्यांना जे काही प्राप्त होऊ शकते ते सर्व काही होते. आणि त्याने म्हणजे अर्जुनाने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणले होते, याबद्दल त्याला मुळीच संशय नव्हता. तर पहिल्या ओळीत आपण म्हणजे आता वाचलं ते बघा, कृष्ण कृपेने अर्जुनाकडे सगळं काही होतं, जसं प्रत्यक्ष अनुभव होता, नंतर बुद्धी आहे, ज्ञान आहे, या अशा साधनांद्वारे सामान्य मनुष्य जे काही प्राप्त करू शकतो, इतर लोक जे काही प्राप्त करू शकतात, हे सगळं अर्जुनाकडे होतं. आणि त्याने भगवंतांकडून ज्ञान घेतलेलं आहे आणि त्याने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणलेलं आहे. तर भगवान म्हणजे श्रीकृष्ण हे भगवान आहेत याविषयी त्याला कोणताच संशय नव्हता. अर्जुनाने ही जेव्हा चतुर्श्लोकी भगवद्गीता ऐकली, ह्या 10व्या अध्यायाचे श्लोक 8 ते 11 हे ऐकले, तेव्हा अर्जुनाने 12 आणि 13 या श्लोकामध्ये भगवंतांच्या गुणांचा गौरव केला. आणि इथे म्हटलंय ना की भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने अर्जुनाकडे सगळं काही होतं. तर भगवंतांची कृपा प्राप्त असलेला हा अर्जुन आहे आणि त्यामुळे त्याला भगवंतांविषयी कोणताच संशय नाहीये. पुढे वाचते आहे, तरीही त्याने, त्याने म्हणजे कोणी, अर्जुनाने श्रीकृष्णांना त्यांच्या सर्वव्यापी स्वरूपाचे वर्णन करण्याची विनंती केली. तर अर्जुन आहे त्याचा भगवंतांवर पूर्ण विश्वास आहे, कोणताच संशय नाहीये. पण त्याने हा 16वा श्लोक म्हटला आहे, त्याचं कारण श्रील प्रभुपाद आता पुढे लिहित आहेत, ते वाचूया. सामान्य लोक आणि विशेष करून निर्विशेषवादी लोक परमसत्याचे सर्वव्यापी रूप जाणण्यास उत्सुक असतात. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना विचारित आहे की आपल्या विभिन्न शक्तींद्वारे ते म्हणजे भगवंत कसे सर्वत्र व्यापून राहिले आहेत याविषयी अर्जुन विचारणा करतो आहे. तर अर्जुनाला तर पूर्ण विश्वास आहे, मात्र सामान्य लोक आहेत त्यांना भगवंतांचं हे दिव्य रूप आहे ते समजणं अतिशय कठीण आहे. पण हे जे निर्विशेषवादी लोक आहेत आणि सर्वसामान्य जे लोक आहेत ते उत्सुक आहेत काय जाणण्यासाठी? परमसत्याचं सर्वव्यापी रूप कसं असतं. आणि त्या सगळ्यांसाठी अर्जुन, त्यांच्या वतीने अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारत आहेत की आपल्या विभिन्न शक्तींद्वारे ते कसे सर्वत्र व्यापून राहिले आहेत. पुढे वाचते आहे, मनुष्याने जाणले पाहिजे की सामान्य जनांच्या वतीने अर्जुन श्रीकृष्णांना पृच्छा करीत आहे. पृच्छा करीत आहे म्हणजे प्रश्न करीत आहे. तर सामान्य लोकांना भगवंतांचं दिव्य स्वरूप समजणं कठीण आहे, पण सामान्य लोक आहेत ते या भौतिक जगतातील वस्तू आहेत त्या सहजपणे पाहू शकतात. आणि म्हणून अर्जुन हा प्रश्न विचारतोय, जेणेकरून भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगतातील ज्या वस्तू आहेत, जे काही भगवंतांचं ऐश्वर आहे ते पाहून भगवंतांना हळूहळू जाणू शकतील. म्हणजे भगवंत सांगतील की हे हे माझं ऐश्वर आहे, आणि हे जे सामान्य लोक आहेत ते त्या त्या वस्तूंना बघतील आणि मग त्यांना कळेल की हे भगवंतांचं ऐश्वर आहे. अशा रीतीने हळूहळू ते लोकसुद्धा भगवंतांना जाणू शकतील. आणि ह्या ज्ञानामुळे काय होईल, तर ते सगळे जे लोक आहेत ते भगवंतांना शरणागत होऊ शकतील. आणि भगवंतांना कोणी शरण गेला आहे तर मनुष्य जन्माचा उद्धार त्याचा निश्चित आहे. आणि सगळ्यांच्या कल्याणासाठी अर्जुन भगवंतांना प्रार्थना करतो आहे की ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिले आहात त्या अलौकिक, अलौकिक म्हणजे लौकिक म्हणजे भौतिक, अलौकिक म्हणजे दिव्य अशा ऐश्वर्यांचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. तर अशा प्रकारे हा 16वा श्लोक आहे तो आपला पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.